सोलापूर तुळजापूर रस्त्यावरील जुना तुळजापूर नाका चौकात आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास झालेल्या एका भीषण अपघातात एका नागरिकाचा जागीच मृत्यू झाला आहे. ट्रक खाली येऊन हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनेनंतर अपघातस्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमल्याने रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. यामुळे परिसरातील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी गर्दी नियंत्रणात आणून वाहतूक सुरळीत केली. या अपघातामुळे जुना तुळजापूर नाका चौकात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनास्थळी अँब्युलन्स दाखल झाली असून सदरचा मृतदेह सिव्हिल येथे शवविच्छेदनासाठी नेण्यात येत आहे. अद्याप मृताचे नाव समोर आलेलं नाही. पोलीस पुढील तपास करत आहेत.